चित्रपट समीक्षा दिनांक तीन जानेवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रात काजू हा चित्रपट प्रदर्शित होतोय. या निमित्ताने चित्रपटाचे लेखक, गायक, संगीत निर्माता आणि कलाकारांनी news Marathi twenty four by सेव्हनशी चर्चा केली आहे. तर चला जाणून घेऊया चित्रपटाच्या कलाकारांकडून आणि त्यांच्या टीमकडून त्यांची काय नेमकी प्रतिक्रिया आहे.
News Marathi twenty four by seven या चॅनलकरिता यवतमाळ येथून जिल्हा प्रतिनिधी निळकंठ मानकरचा सस्नेह नमस्कार. आज आपण यवतमाळ नगरीमध्ये आलेलो आहोत आणि या नगरीमधील सांगायचं झालं तर यवतमाळ म्हणजे कापसाची भूमी म्हणजेच कॉटन सिटी म्हणून ओळखल्या जाते. आणि या कॉटन सिटीमध्ये आणि या कापसाच्या उत्पादनामध्ये सोबतच या भूमीमध्ये काजूची जी निर्मिती झाली आहे त्याबाबतच आज आपण इथं चर्चा करणार आहोत आणि जाणून घेऊया ह्या काजूच्या निर्मितीविषयी आपले त्या टीमचे काय मत आहेत आणि या चित्रपटाविषयी त्यांची काय भूमिका होती हे जाणून घेऊया. चित्रपटाचे दिग्दर्शक रोशन बाबाराव दुपारे यांच्यासोबत आपण चर्चा करूया. रोशन सर, हा जो काजू चित्रपट आहे ह्या चित्रपटाची जी संकल्पना आपण मांडली आहे, खरं तर यवतमाळमध्ये कापसाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं, पण अशातच तुम्ही कापसासोबतच जे शेतकरी पारंपरिकपेक्षा तुम्ही हा काजूची निर्मिती जी तुमच्या मनात ठरलेली होती, हा कन्सेप्ट तुमच्या मनात कसा आला?
मुळातच माझ्या वडिलांनी आमच्यासाठी केलेले जे कष्ट संघर्ष आहे ते खूप जास्त होते आणि तोच विचार करून जेव्हा मी या क्षेत्रात आलो त्यानंतर मला असं वाटलं की याविषयी आपण बोलायला पाहिजे, वडिलांविषयी आपण काहीतरी बोलायला पाहिजे, काहीतरी सांगायला पाहिजे, काहीतरी बनवायला पाहिजे आणि तीच निर्मिती म्हणून काजूचा त्यामध्ये उल्लेख झाला. हालाकी काजू या चित्रपटाचा आम्हाला सापडलेला एक अपवाद आहे.
अच्छा.
मुली आणि वडिलांचा जो संघर्षमय कथा, प्रेमाची कथा आहे, मुलीचं आणि वडिलांचं काय नातं असतं, लहान लेकरं हट्ट कसे करतात, वडील कसा त्याचा पूर्ण ते हट्ट पूर्ण करण्यासाठी त्याला काय काय करावं लागतं, ह्या सगळ्याचा संदर्भ आम्ही या चित्रपटात घेतला आहे. हेच म्हणू शकतो की काजू सापडलेला एक अपवाद आहे. हा संघर्ष प्रत्येक वडिलांचा पुस्तकांसाठी असू शकतो, शाळेच्या फीसाठी असू शकतो, लेकरांना चांगलं घडवायसाठी असू शकतो, त्यांना मोठं करण्यासाठी असू शकतो. हा प्रत्येक वडिलाचा आपापल्या परीने केलेला संघर्ष असतो. त्याला कुठेतरी एकमत करून आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला आहे ह्या काजू चित्रपटात.
काजू चित्रपटाचं एक खास सांगायचं झालं म्हणजे ह्यामध्ये आईवडिलांचं प्रेम आणि मुलीचं प्रेम ह्या तिघांचं म्हणजे त्रिस्तरीय जे तुम्ही संवाद साधला यामध्ये, तर ह्यामध्ये कलाकारांची सुद्धा तेवढीच मोठी भूमिका होती. निवड करताना काय आपणाला अनुभव आलेत?
निवड करताना खूप टफ होतं, कारण एक वडील असा की जो या सगळ्या भूमिकेला न्याय देऊ शकेल आणि यापूर्वीच मी यामधले जे कलाकार आहेत, यवतमाळातले कलाकार त्या तोडीचे काम करू शकेल म्हणूनच मी त्या कलाकारांना कास्ट केलं. त्यामध्ये प्रामुख्य भूमिकाने आहे अमित राऊत सर, त्यांनी खूप सुंदर भूमिका केली आहे चित्रपटात. त्यानंतर रेणुका टापरे आणि छोटी शेवरीचं तर ती तर खूप सुंदर काम करते. याच पद्धतीने मग त्यांना घेऊन मी हा चित्रपट तयार केला. पण जेव्हा आम्ही सगळं हे करत होतो, लेवलमध्ये ते काम करू शकेल याची म मलाही थोडीशी भीती होतीच, कारण की आम्ही पहिल्यांदा करतो यवतमाळच्या मातीत हे सगळं. पण खरंच यवतमाळच्या कलाकारात ती गोष्ट आहे, आपण मुंबईसारख्या ठिकाणी जाऊ शकत नाही, तिथं राहू शकत नाही, तिथले प्लॅटफॉर्म्स आपल्यासाठी खूप कमी प्रमाणात उपलब्ध होतात. म्हणूनच आवाज स्टुडिओ हा प्रयत्न करेल नेहमीच की प्रत्येक वेळेस सगळे प्रोजेक्ट यवतमाळमध्ये बनेल, यवतमाळातूनच बनेल, यवतमाळच्या कलाकारांसोबत बनेल. आणि हा चित्रपट तयार करताना फक्त मीच नाही तर या सगळ्या टीमनी मेहनत केलेली आहे. यामध्ये भूषण सरांनी लिहिलेल्या गाण्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला, खरंच खूप सुंदर लिहिलं आहे. त्यानंतर त्या गाण्याला ज्यांनी चाल बसवली म्हणजे आमचे संगीत डायरेक्टर, म्युझिक डायरेक्टर समीश नाठार, त्यांनी खूप सुंदर त्याला ओळीत ओळीत उतरवलं.
गीत होळीत उतरवलं सर म्युझिक.
आणि प्रार्थना नाठार त्याची मुलगी, त्यांनी खूप सुंदर गायलं ते. ते जितकं सुंदर लिहिल्या गेलं तितक्या सुंदर गायल्या पण गेलं आहे आणि म्हणूनच ते सगळ्या लोकांच्या तोंडात बसलेलं गाणं आहे.
सुंदर गायला. हां हां.
आणि खरंच ते गाणं जे आहे ते प्रत्येक वडिलांसाठी समर्पित आहे.
आणि यवतमाळ नगरीमध्येच हा पिक्चर तुझा शूट झालेला आहे, तर ह्यासाठी तुम्हाला स्पॉट निवडताना म्हणा किंवा ज्या लोकेशन निवडताना तुम्हाला काही अडचणी आल्यात?
अडचणी म्हणण्यापेक्षा यावेळेस आम्हाला साथ खूप सगळ्यांची मिळाली.
निश्चित.
प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे आम्ही शूट केलं किंवा ज्या ज्या लोकेशन्सवर शूट केलं तिथल्या लोकांची, तिथल्या सहकाऱ्यांची, त्या गा आम्ही एक कामनदेव म्हणून गाव आहे तिथे शूट केलं काही सीन्स, तर त्या गावांची, या सगळ्यांची भरपूर साथ मिळाली. कुठेच आम्हाला असा त्रास नाही झाला की आम्ही रात्री शूट करतोय, कधी रात्री दीडला शूट व्हायचं, कधी रात्री अकराला शूट व्हायचं. दिवसभर सकाळीपासून आम्ही संध्याकाळपर्यंत त्या गावात जायचो. त्या सगळ्यांनी खूप प्रेम आणि खूप साथ दिली आम्हाला. म्हणूनच हा चित्रपट इतक्या लवकर सगळ्यांच्या मेहनतीने हा उभा राहू शकला.
आपल्या या चित्रपटाचं जे गाणं आहे ते सुद्धा काही दिवसापूर्वी रिलीज झालं आहे. तर मला ह्या गाण्याचे जे बोल आहेत, जे लिहिणारे आहेत भूषण कुंभलकर सर आपण आहात, तर नेमकं गाण्याची जे थीम आहे तुम्हाला कशा प्रकारे ती आढळली आणि तुम्ही त्यामध्ये कसे खरे उतरलात?
या गाण्यातून एक संदेश म्हणा किंवा एक बापाविषयी जे प्रेम आहे तर ते आपण सहजपणे मांडू शकतो. आता आजकालची मुलं नाही बोलत, म्हणजे आईबाबांसोबत तरी तेवढे हां तेवढे चर्चा नाही करू शकत किंवा मनातलं नाही बोलू शकत. तर हे गाणं परफेक्ट आहे त्यांच्यासाठी की तुम्ही डायरेक्ट गाणं ऐकवा, पप्पांना तुमची फिलिंग समजेल. तर हे गाणं खूप बेस्ट आहे. आणि गाण्याचं जर मागचं बॅकग्राऊंड म्हटलं तर सरांसोबत म्हणजे दोन वर्षापासून कॉन्टॅक्ट होते. सर मी स सहज एक वेळा सरांकडे आलो तर सर म्हणले की एक पिक्चर बनवायचा आहे, काजू नाव आहे, आणि त्यांनी कन्सेप्ट सांगितला की बाबा एका मुलीचा आणि बापाची स्टोरी आहे या पद्धतीनं, तर तुम्ही लिहू शकता का? आणि हे माझं पहिलं सॉन्ग आहे जे मला कोणतरी अप्रोच केला आणि मी लिहिलं. याच याच्या पहिले माझं म्हणजे असं काही नव्हतं, जे सुचत होतं ते लिहित होतो सरळ. <clears throat> तर ते एक होतं आणि गाणं खूप चांगलं झालं आणि लोकांकडून एक खूप म्हणजे चांगला प्रतिसाद मिळतो, त्याच्यामुळे लोकांचं पण खूप धन्यवाद. कधी नाही कळलं, कधी नाही कळलं, कधी नाही कळलं, प्रेम हे बापाचं, प्रेम हे बापाचं, प्रेम हे बापाचं, प्रेम हे बापाचं, प्रेम हे बापाचं.
भूषण सर, हे जे चार लाईन तुम्ही व्यक्त केल्यात त्या तर इतक्या अविस्मरणीय आहेत की ते मनाला नक्कीच कोणाच्याही खटकेल की प्रेम हे खरंच वडिलांचं किती महत्त्वाचं आहे. स यासोबतच आज काजू चित्रपटातील सगळ्यात लहान बाल कलाकार आहेत शयुरी सरोदे. हिची जी ह्या चित्रपटाची भूमिका आहे ती फार सगळ्यात चांगली आणि अविस्मरणीय आहे. तर जाणून घेऊया शयुरीसोबत आणि तिच्यासोबतच आपण गप्पा करूया.
हाय, माझं नाव शयुरी रीना शिरीष सरोदे. मी या चित्रपटात सरू या
कळलं, कधी नाही कळलं, कधी नाही कळलं, प्रेम हे बापाचं, प्रेम हे बापाचं, प्रेम हे बापाचं, प्रेम हे बापाचं, प्रेम हे बापाचं.
भूषण सर, हे जे चार लाईन तुम्ही व्यक्त केल्यात त्या तर इतक्या अविस्मरणीय आहेत की ते मनाला नक्कीच कोणाच्याही खटकेल की प्रेम हे खरंच वडिलांचं किती महत्त्वाचं आहे. स यासोबतच आज काजू चित्रपटातील सगळ्यात लहान बाल कलाकार आहेत शयुरी सरोदे. हिची जी ह्या चित्रपटाची भूमिका आहे ती फार सगळ्यात चांगली आणि अविस्मरणीय आहे. तर जाणून घेऊया शयुरीसोबत आणि तिच्यासोबतच आपण गप्पा करूया.
हाय, माझं नाव शयुरी रीना शिरीष सरोदे. मी या चित्रपटात सरू या भूमिकेत काम करत आहे. सगळं सगळ्यांनाच असं वाटतं की आपली आई आपल्यासाठी खूप करते, आपली आई, पण त्यांना हे नसतं माहीत की आपले वडीलसुद्धा आपल्यासाठी खूप काही करतात.
बरोबर. तर आईविषयींचा एखादा अनुभव तू सांग ना तुझ्या शब्दात.
माझा यावेळेस टेन्थ बड्डे होता, तेव्हा मला मम्मीने सांगितलं, दरवेळेस माझा बड्डे हे करतो, सेलिब्रेट करतो, यावेळेस आपल्याला लग्नाला जायचं आहे तर बड्डे सेलिब्रेट नाही होणार.
हां. अच्छा. अच्छा.
तर जेव्हा माझा बड्डेची डेट होती, तिने सकाळी उठून बड्डे वगैरे विश केलं. संध्याकाळी असं सांगितलं की लग्नाची तयारी आहे बाबा, तुला तयारी करायची आहे पटकन.
हं, हं, हं.
तिने पार्लरमध्ये घेऊन गेली, तयारी वगैरे करून दिलं आणि मला डोळ्याला पट्टी बांधून ती घेऊन गेली. मला वाटलं, तिने सांगितलं की धूळ जाईल तुझ्या डोळ्यात, तुझा मेकअप खराब होईल म्हणून पट्टी लावून देत आहे.
अच्छा. हं, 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 हं.
आणि हॉलवर गेल्यावर डायरेक्ट मला ते समजलं की हा माझा सरप्राईज बड्डे होता आणि ते मला खूप आवडला.
हं. छान, छान, छान. अ, अप्रतिम बेटा तुझे अनुभव. आणि अ, सुरुवातीला तुला काय या चित्रपटाविषयी जेव्हा तुला कळलं की अ, माझी भूमिका याच्यात महत्त्वाची आहे, तर त्याविषयी तुला काय वाटलं सुरुवातीला?
हो, म्हणजे जेव्हा सरांनी सांगितलं की तुला एक काजू मूवीमध्ये काम करायचं आहे, तर आता त्याच्यात तुझा लहान मुलीचा रोल आहे सरूचा, तर ते तुला करायचं आहे.
हं, हं. हो, हां.
तर मग मी हो म्हटलं आणि मग शूट.
काम सुरू झालं. यासोबतच सर, अ, भूषण सर, मला तुम्हाला अजून एकदा विचारावंसं वाटतं की अ, आईचा रोल झाला, मुलीचा रोल झाला, निश्चितच यामध्ये वडिलांचा सुद्धा फार मोठा रोल मला असं वाटतं. कारण यवतमाळ नगरीमध्ये जशी आपली नावाजलेली आहेत की शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि शेतकऱ्यांचे दुःख, पण या दुःखातून तुम्ही मात्र ह्या काजूची निर्मिती मध्ये सरांचा फार मोठा योग आहेत. आणि सर्वप्रथम तर मला हेच म्हणायचं असेल की तुमचं जे गाणं आहे ते फारच अप्रतिम आहेत. तर आपण वडिलांची जे भूमिका आहेत एकदा विशेष करा ना प्लीज.
बाप खरंच खूप करते हो, मुलांना माहीत पडत नाही ते गोष्ट अलग आहे, पण समजून जर घेतलं बापाला तर बाप काय आहे माहीत पडेल.
याच्यामध्ये पंडित मुनीश्वर सर आहेत आणि हां को डायरेक्टर म्हणून त्यांची यामध्ये भूमिका होती. त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया ह्या चित्रपटांच्या बाबतीत. आणि चित्रपट लगेच काही दिवसात चित्रपटगृहात येत आहेत असं सुद्धा आपण सांगितलेलं आहे, तर याबाबत आपलं काय मत आहे सर?
जेव्हा रोशन सरांनी मला या चित्रपटाबद्दल जेव्हा याची कहाणी सांगितली, ती कहाणी एकदम हृदयस्पर्शी कहाणी आहे. तेव्हा ती कहाणी ऐकल्यानंतर मलासुद्धा असं मनातून वाटलं की याचा आपण आपणसुद्धा एक हिस्सा व्हायला पाहिजे. त्यांच्या सांगण्यावरून मी इतकं इन्स्पायर्ड झालो की मला वाटलं की आपण याच्यात काही ना काही आपला रोल असला पाहिजे, आपला सहभाग असला पाहिजे. तर बाप आणि लेक, बाप एका लेकीसाठी काय करू शकतं ते या चित्रपटामार्फत आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. तर माझी अशी अपेक्षा आहे की तीन जानेवारीला प्रत्येकाने हा मूवी बघायला पाहिजे.
की यामध्ये जी आपली भूमिका होती वडिलांचं प्रेम मांडण्याची, आणि यवतमाळ नगरीमध्ये पुन्हा तेच शब्द वारंवार येत असते की काजूची निर्मिती झाली, आता महाराष्ट्रभर तुम्हाला पसरवायचं आहे आणि ह्या पसरवण्यासाठी सुद्धा तुम्हाला यापूर्वी अजून काय सांगता येईल?
रस्त्याने चाललो असेल आणि काटा रुतला तर पटकन आई ग आई इथं थोडासा असला आणि जेव्हा कधी आपण सायकल घेऊन चाललो, गाडी घेऊन चाललो असेल आणि एक मोठा ट्रक बाजूने जात असेल किंवा एखादी बस येऊन थांबत आहे अंगावर, तर पटकन तो बापरे.
म्हणजे थोडं असलं तर ते लाईट छोटं.
तर हे जे आहे की छोटे छोटे दुःखांना आपण नेहमी आईला समोरे करतो, पण जेव्हा अंगावर मोठं संकट होतं ना तेव्हा सगळ्यांना बापच आठवतो.
हं. हं.
आणि मला सगळ्यांना असं म्हणायचं आहे की जोपर्यंत तुमचं तुमचे वडील तुमच्यासोबत आहे तोपर्यंत पूर्ण आयुष्याची संपत्ती तुमच्यासमोर आहे.
हं.
तुमच्यासमोर पैसा, नाव काहीच नाही. तुमचे वडील असेल तर तुम्हाला सगळं काही होऊ शकतं.
हं.
आणि जोपर्यंत ते आहेत तोपर्यंत त्यांचा असण्याचा आस्वाद घ्या, त्यांच्यासोबत बोला, मनमोकळेपणा, त्यांना त्यांच्यासोबत चर्चा करा.
चर्चा करा.
आणि माझी अशी इच्छा आता आहे की प्रत्येकाने आपल्या वडिलांसोबत मनमोकळेपणा बोललं पाहिजे. तुमच्या जीवनातले अर्धे प्रॉब्लेम असे शॉर्ट आउट होईल. यंग जनरेशन घरी खूप कमी चर्चा करतात आणि बाहेर मित्रांसोबत खूप जास्त चर्चा करतात आणि त्याच्यातून मार्ग निघतात, कारण त्यांना अनुभव नसतो.
चर्चा करतात. हां.
आणि वडील आई आपल्याबद्दल जो काही विचार करते हे त्यांच्या अनुभवाने विचार करते.
निश्चितच.
ते कधीच आपल्या मुलाचं वाईट व्हावं असा कधीच विचार करत नाही.
कधीच विचार करत नाही.
आणि म्हणूनच मला असं वाटते की जे आपण बाहेर बोलतो ना, एकदा फक्त ते घरात बोलून पाहावं, नक्कीच तुमचे सगळे सग सगळे सोल्युशन निघेल.
हां, हां. नक्कीच तुमचं सोल्युशन निघेल. निश्चितच. अ, शर्वरी बेटा, अजून एक प्रश्न तुझ्यासाठी की तुझ्यासारखे जे अ, बालकलाकार आहेत, जे घरी आज अ, बघतोय की मोठ्या प्रमाणात मोबाईलच्या अधीन झालेले आहेत, म्हणजे त्यांची जे स्वतःमध्ये मिरर इफेक्ट जो आहे तो त्यांना अजूनही दिसलेला नाही. त्यांची जे छबी आहे त्यांना अजून पाडता येत नाही, फक्त ते मोबाईलमध्ये आपला वेळ घालवत आहेत. तर अशा मुलांसाठी तुझ्यामार्फत काय संदेश देऊ इच्छिते?
जे मुलं घरी मोबाईल बघतात त्यांना पण त्यांची आईवडील सांगतात की तू मोबाईल नको बघू, अभ्यास कर.
हम्म. बघू नको. हो.
मोबाईल काही मुलं ऐकतात आणि काही मुलं ऐकत नाही.
हम्म. हम्म.
जे मुलं ऐकतात त्यांचं आजही सक्सेस झालेलं आहे आणि जे मुलं ऐकत नाही त्यांचं सक्सेस झालेलं नाही.
निश्चित.
मला आजही मम्मी म्हणते, बेटा तू मूवीमध्ये काम करते पण तू आत्ता अभ्यासात मेहनत घे, कारण की जितकंच मूवी महत्त्वाची आहे तितकंच अभ्यास महत्त्वाचा आहे.
हम्म. हम्म. म्हणजे तुझ्या मते जे मेहनत आहेत, अभ्यासावर जास्त लक्ष देणं गरजेचं आहे, असंच इथून शर्वरींना सांगायचं आहे. काजू टीमच्या सर्व सदस्यांना हा चित्रपट खूप चांगला सक्सेस हो आणि महाराष्ट्रभर जो आज तीन तारखेला रिलीज होत आहे त्यासाठी आमच्या news Marathi twenty four by seven ह्या संपूर्ण टीमकडून आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.